जय भीम नमोबुद्धाय बघूया आजचं बातमीपत्रक महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान विधिमंडळामध्ये बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्याध्यक्ष आमदार धर्मवीर श्री संजूभाऊ गायकवाड यांनी मतदारसंघातील तसेच महाराष्ट्रातील विविध सोळा मुद्द्यांवर विधान महत्त्वपूर्ण विषयावर लक्ष वेधून घेतले महाराष्ट्रामध्ये नगरोत्थान योजना ही राबवल्या गेली पण दुर्दैवाने नगरोत्थान योजनेवर त्या ठिकाणी निधी उपलब्ध नसल्यामुळे बऱ्यापैकी काम त्या ठिकाणी पडून आहेत मोत्रा माझ्या मतदारसंघातल्या शहरामध्ये रस्ते विकासाच्या नगरोथाचा प्रस्ताव सुद्धा महाराष्ट्र शासनाने मान्यते करता त्या ठिकाणी पडून आहे अध्यक्ष महोदय निवडणुकापूर्वी या मराठातील तमाम शेतकऱ्यांना कायमचा त्याचा सातबारा कोरा करण्यासंदर्भात राजकीय भाषणामधून विधानं त्या ठिकाणी केल्या गेली आणि म्हणून यावर्षी शेतकरी शासनाकडे लक्ष ठेवून आहेत आज ठेवून आहेत की यावर्षी तरी किमान शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला जाईल तशा प्रकारची घोषणा या अधिवेशनामध्ये केली जाईल अशी अपेक्षा शेतकरी महाराष्ट्रात त्या ठिकाणी बाळगून आहे अध्यक्षमध्ये महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक खेळाडू आहेत त्यांच्या अंगामध्ये चांग चांगलं क्रीडा कौशल्य आहे त्याला वाव देण्याची संधी त्यांना मिळत नाही आणि म्हणून आपण पाहतो की जागतिक स्तरावर जेवढे काही स्पर्धा होतात त्याच्यामध्ये भारताच्या लोकसंख्येच्या तुलनेमध्ये आपल्या खेळाडूंचा प्रावीण्य मिळवण्याची संख्या ही अतिशय नगण्य आहे त्यामुळे दर्जेदार खेळाडूंना सुविधा मिळत नाही साहित्य मिळत नाही अनेक गरीब असतात त्यांना कोणाला शूज नसतात साहित्य नसतात आणि त्याच्यामुळे दर्जेदार कौशल्य असूनसुद्धा त्या ठिकाणी दर्जेदार खेळाडू बाहेर येत नाही आणि त्याच्यामुळे भारताला शर्मेची भारताची मान त्या ठिकाणी शर्मिनी खाली जाते आमच्या मतदारसंघामध्ये हा जवळपास केवळ चार टक्के सिंचन आहे आणि या दुष्काळाचा सारखा अभाव असल्यामुळे पाच हजाराच्यावर आत्महत्या एका तालुक्यात झालेल्या आहेत अनेक सिंचनाचे प्र, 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 प्रोजेक्ट हे मी त्या ठिकाणी प्रस्तावित केलेले आहे पण अद्यापर्यंत त्यांना मान्यता नाही मिळवलं ना ही सिंचनाची कामे पूर्ण होऊ शकत नाही आणि दुर्दैवाने त्याच्यामुळे शेतकऱ्यांवरच्या अडचणी मोठ्या प्रमाणात वाढत आहेत त्यांच्यामध्ये आर्थिक दुर्बलता त्याच्यामध्ये येत आहेत अठरा हजार अंगणवाडीच्या जागा भरून आपण एक प्रकारे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आणि महिलांना न्याय द्यायचा प्रयत्न करत आहोत आणि त्याचप्रमाणे याच अंगणवाड्यांमध्ये ज्या लाखोच्या संख्येमध्ये राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा इतिहास देखील देखी त्या कोवळ्याशा मलांच्या मुलांच्या मनामध्ये त्या ठिकाणी बिंबवण्याचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून केला जात आहे अध्यक्षामध्ये केवळ छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजच नव्हे तर या राज्यातल्या तमाम महान मानवांनी जे काही समाजकार्य केलं त्या प्रत्येक महामानवांचा समावेश या अंगणवाडीच्यापासून जे शिक्षण दिलं जाणार आहे त्याच्यामध्ये येणार आहे जेणेकरून लहानपणापासून द्वेषाची भावना या मुलांच्या मनामध्ये असणार नाही सद्भावना त्यांच्यामध्ये निर्माण होईल सर्व धर्माचा आदर करण्याची मानसिकता त्या मुलांची त्या ठिकाणी होईल अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातल्या अतिशय गंभीर गोष्टीवर आज सभागृहामध्ये चर्चा झाली देशमुखांचं प्रकरण आता सोमनाथचं प्रकरण होतं बोराडेंचं होतं पण याच तुलनेमध्ये आमच्या शहरामध्ये सुद्धा एक चोवीस वर्षाची चौधरी नावाची मुलगी हिला एका गांजा आणि दा, दारूच्या नशेमध्ये असलेल्या एका तरुणाने त्याच्याकडे कुठल्याही गाडीचं लायसन नसताना मागून तिला उडवलं आणि तिच्या पोटावरून गाडीचा चाक नेला आणि क्षणार्द त्या मुलीचा जीव गेला अशा प्रकारे कुठल्याही गाडीचे कागदपत्र नाही कोणी येतर किड्या मुंग्यासारखं लोकांना चिरडून टाकतं त्यांचे जीव गमवतात संदर्भात सुद्धा कायदे कडक करण्याची गरज गरज आज राज्यामध्ये निर्माण झाली जेणेकरून सहजपणे माणसाचा जीव घेणं या, या लोकांना त्या ठिकाणी सोपं होतं यावर बंधनं घालण्याचा देखील आपण बंधन याच घातल्या गेली पाहिजे वन्यप्रायांच्या हैदोसाबाबत चर्चा अध्यक्षमध्ये झाली माझ्या शहरा माझ्या मतदारसंघाला लागून संपूर्ण मोठं वाईट पाहिजे आहे माझ्या गिरडा गावामध्ये मागच्याच महिन्यामध्ये एका बावीस वर्षाच्या गायकवाड नावाच्या तरुणाचा नळीचा घोट त्या ठिकाणी निफडणी त्या ठिकाणी घेतला आणि सारखे ह त्यांची चालू असतात माझी मागणी अशी की ठीक आहे बाज माणसांची संख्या वाढली जनावरांची संख्या वाढली जंगलाचं क्षेत्र तेच आहे पण किमान जंगलातली जनावरं जंगलात ठेवल्या जातील ती मानवी असतेमध्ये घुसणार नाही असे काही प्रबंध केल्या गेले गेल्या केले गेले पाहिजे जेणेकरून ते मानवी वस्तीवरून त्यांनी लेकरांना महिलांना पुरुषांना ठार केलं त्यांनी केलं नाही पाहिजे अशा प्रकारची बंधनं फॉरेस्ट डिपार्टमेंट केली पाहिजे की जेणेकरून त्यांची जनावरं त्यांच्या क्षेत्रात राहिली पाहिजे ती बाहेर पडता कामाने जेणेकरून मानवी जीवाला धोका त्या ठिकाणी होणार नाही अध्यक्ष मोदय रोजगार निर्मिती संदर्भात सुद्धा आपण आता अनेक करार विदेशामध्ये आपण करून आलात पण आजही आमच्याकडे रोजगारीचा प्रश्न इतका आहे की एके एका तालुक्याला पंधरा पंधरा वीस वीस हजार तरुण पोरं नोकऱ्या मिळत त्यामुळे फटकत आहे आज त्यांना नोकऱ्या नाही तर त्यांच्या लग्नाला कोणी मुली पण देत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आणि मग मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करण्याची गरज आज, आज आपल्या संपूर्ण माझ्या मतदारसंघात जिल्ह्यामध्ये आहे सीबीएसईचं शिक्षण केवळ मोठ्या लोकांच्या मुलांना मिळतं अध्यक्ष महोदय ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदच्या शिक्षणाचा दर्जा आणि मोठ्या शहरांमध्येच ह्या शिक्षणाचा दर्जा याच्यामुळे शैक्षणिक स असमानता मोठ्या प्रमाणात झाली आहे ग्रामीण भागातला पूर्व कधीच सी बी एस शिकू शकणार नाही त्याला कधीच मोठी नोकरी मिळणार नाही तो दहावीपर्यंत जाण्याच्या देखील पात्रतेचा राहत नाही आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये सुद्धा हे शिक्षण नेण्याची गरज आहे त्या मुलांना देखील दर्जादार शिक्षण मिळावं म्हणून प्रत्येक ग्रामीण भागात हे शिक्षण चालू करण्यासाठी प्रयत्न सरकारने करावे ही देखील या निमित्तानं माझी मा मागणी आहे अध्यक्ष महोदय अध्यक्षपद सगळे पंचवीस पंचवीस मिनिटं माझे पाच मिनिटं पण नाही बोला, ना बोला। कंटिन्यू करा छत्रपती शिवाजी महाराज संत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल अनेक वेळा राज्यामध्ये विटंबना होता आपण पाहतो राज्यपालांनी आपल्या भाषणाची सुरुवात करताना शिवाजी महाराजांच्या भाषणाला सुरुवात अध्यक्ष महोदय केली अशा लोकांवर कारवाई म्हणजे शासन तर कारवाई करत अध्यक्ष मोदय पण यांचा रायगडावरून कडलोट करण्याचं काही एखादा कायदा करता येत असेल तर तो देखील करावा जेणेकरून पुन्हा कोणी अशा प्रकारे बोलण्याचं हिंमत त्या ठिकाणी करणार नाही अध्यक्ष महोदय माझ्या विधानसभा क्षेत्राला सातशे चाळीस पादंड असते मागच्या सरकारच्या काळात मला साडेतीनशे रस्ते मंजूर करून दिले परंतु एक रस्ता देखील होऊ शकत नाही अध्यक्ष मोदी साठ चाळीसचा जो रेशो त्याच्यामध्ये आहे त्या ज्या जाचक आठी त्याच्यामध्ये त्याच्यामुळे एक रस्ता देखील होऊ शकला नाही म्हणून ह्या आठी शिथिल करण्यासंदर्भात शासनानं काहीतरी धोरण त्या ठिकाणी करावं महोदय अध्यक्ष मोदय मो मागच्या अधिवेशनात मी बोललो होतो की लहान लहान मुळ बटनचा बटन नावाचा कॅप्सूल गांजा बॉर्ड असा एक नशा करून इतकी प्रचंड मोठी गुन्हेगारी त्या ठिकाणी करतात आणि ते अल्पवयश्नावर तर कारवाई करता येत नाही तर या संदर्भात सुद्धा यावर काहीतरी आळा घाल आळा घातला गेला पाहिजे केंद्र सरकारने पंधरा पर्यटन केंद्राच्या ठिकाणी या ठिकाणी अध्यक्ष मदत निवडली आम्हाला आमची जिल्ह्याची नैसर्गिक ठेवण इतकी सुंदर आहे की आम्हाला चारही बाजूने आणि वाढले पाहिजे आणि अनेक डॅम त्याच्यामध्ये आहेत आणि मुळे या पन्नास पैकी एखादं केंद्र जरी आमच्या बुलढाणामध्ये दिल्यात गेलं तर आमच्या पर्यटनामध्ये मोठी भर त्या ठिकाणी पडेल जनावरांची पाळीव जनावरांची संख्या सुद्धा आमच्या जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात आहे परंतु त्यांच्या वैद्यकीय उपचाराकरता सुद्धा दवाखाना दावक, डॉक्टर उपलब्ध होत नाही आणि मग एखाद्या पशु वैद्यकीय महाविद्यालय हे जर आमच्या बुलढाण्यामध्ये जर निर्माण केलं गेलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार त्या ठिकाणी मिळेल नोकऱ्या मिळतील आणि जनावरांचा देखील ट्रीटमेंट त्या ठिकाणी करता येईल अध्यक्ष मोदय हो बुलढाणा आमच्या बुलढाण्याच्या नागरिकांना जर बु... मुंबईला यायचं असेल तर आम्हाला मरकापूर स्टेशनला जावं लागते दिल्लीला असेल तर आम्हाला भुसावळा जावं लागते आणि इकडे आम्हाला दक्षिण जर जायचं असेल तर आम्हाला सुद्धा भूसवा जावं लागते आणि म्हणून बऱ्हाणपूर मलकापूर चिखली हा बहात्तर किलोमीटरचा रेल्वे मार्ग जर केला तर डायरेक्ट आम्ही बुलढाण्यावरनं दिल्ली बुलढाण्यावरनं उत्तर भारत आणि बुलढाण्यावरनं मुंबई आम्ही येऊ शकतो जेणेकरून दोन तास बसून दोन तासाचा प्रवास त्या ठिकाणी वासेल अध्यक्ष महोदय आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करताना शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग आपण जर उभारले अध्यक्ष महोदय जसं टेक्स्टाईल पार्क आहे फूड पार्क आहे याच्या निर्मिती केली तर शंभर शेतकऱ्यांच्या मालाला शंभर टक्के त्या ठिकाणी विकण्याकरता अभाव मिळतो आणि त्याचं दरिद्र त्या ठिकाणी दूर होऊ शकतं अध्यक्षमध्ये आणि तशा प्रकारची कारवाई शासना या ठिकाणी करावी मला असं वाटतं की राज्यपाल मोदयांनी एवढ्या मोठ्या महाराष्ट्राचे हे सगळे विषय केवळ एकसात मुद्द्यामध्ये घेतले लाखो प्रश्न महाराष्ट्राचे आहेत आणि म्हणून पुढच्या काळामध्ये सगळ्याच प्रश्नांचा समावेश त्यांच्या अभिभाषणामध्ये असावा अशा प्रकारची मी मागणी करतो आणि त्यांच्या भाषणांचं समर्थन करतो